यंदा अतिवृष्टी झाल्यानं सोयाबीन पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानं उत्पन्नात मोठी घट झाली आहे आणि त्यातही नाफेडकडून अद्यापही सोयाबीनची खरेदी सुरू झालेली नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना सोयाबीन विकण्याची वेळ आली. साडेतीन हजार ते चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत सोयाबीनला व्यापाऱ्यांकडून भाव मिळतोय आणि त्यामुळे लागवडीचा खर्चही निघत नसल्याची खंत शेतकऱ्यांमधून व्यक्त होते. त्यामुळे मायबाप सरकारनं नाफेडकडून नाफेडकडून सोयाबीनची खरेदी करण्यात यावी, तसंच सातबारा कोरा करून karjmafi देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होते. आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दीपक शास्त्री यांनी.
यंदा yavatmal जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमध्ये अ, सोयाबीन असो किंवा कापूस मोठ्या प्रमाणात श- शेत पिकाचे नुकसान झालेले आहेत. या मात्र कसे बसे अ, सोयाबीन पीक वाचले आणि त्यामध्ये आता शेतकऱ्याने काढल्यानंतर हे सोयाबीन अ, जे आहे ते खाजगी व्यापाऱ्यांकडे आणलेले आहेत आणि या ठिकाणी खाजगी व्यापाऱ्यांकडून जो माल अ, जो वि- घेतला जात आहे शेतकऱ्यांकडून तो पस्तीसशे ते बेचाळीसशे रुपयेप्रमाणे हा भाव घेतला जात आहे आणि मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी सोयाबीन अ, विक्रीसाठी या ठिकाणी खाजगी व्यापाऱ्यांकडे मोठी गर्दी केलेली आहे आणि पाहिजे त्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात ज्या जो भाव पाहिजे होता तो भाव मिळत नाही आहे, अशी काही शेतकऱ्यांची म- म्हणणे आहेत. आपण आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. अ, दादा, किती एकरमध्ये तुम्ही पेरणी केली होती, काय भाव येत आहे सध्या?
हे दहा एकरमध्ये सोयाबीन लावलं होतं, एकरी दोन क्विंटलच पिकलं आहे मला सोयाबीन आणि लागवडीचा खर्चसुद्धा निघत नाही आहे. तरी सरकारने आता karjmafi लवकर देण्यात यावी. त्यांनी जे सव्वीस जून दोन हजार सव्वीस जे तीस तीस जून दोन हजार सव्वीस जे तारीख दिली आहे ते त्याच्या अगोदर karjmafi सरकारने देण्यात यावी. आणि सध्या सोयाबीनला तीन हजार ते बेचाळीसशे रुपये खपत आहे, त्याच्यात खर्चसुद्धा निघत नाही आहे.
सध्या सध्या काय भाव देत आहे तुम्हाला?
ते हमी भावाचे हमी केंद्र सरकारने लवकरात लवकर सुरू करण्यात यावे, काही ना काही दिलासा मिळेल.
अ, मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली, त्याच्यात काही सोयाबीन सुद्धा तुमचं गेलं. आता काय भाव तुम्ही जे तुमच्याकडे सोयाबीन घेऊन आले, काय भाव देत आहे सध्या?
आता आम्हाला तीन हजार, अडीच हजार, चार हजार पर्यंत चांगल्या सोयाबीनला चार हजार भाव आहे. आणि कोणाची आमची सोयाबीन तर सडलेली आहे. आम्हाला काय होते काय नाही, आता विलाज नाही आम्हाला लेकरं बाळ चालवायचा. आता खंडवी सरकारनं कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं होतं, आता त्या मार्गातून आम्ही राहिलेलो आहे. त्यानं जर दिलं तर आम्ही वाचू, नाही तर आत्महत्येची वेळ येईल. आता याच्या पुढं आम्ही सांगू शकत नाही. आता काय करा, कसं घर चालवा, आम्हाला काही समजत नाही. आता बालबच्चाला जर काय आपलं आणलं भाजीपाला काही, याची पण सोय घरामध्ये लागत नाही, कारण का आमची पिकेच नाश झालेला आहे सर्व.
जो
आता याच्या पलीकडे पर्याय नाही राहिला आम्हाला.
जे लागवड केली तुम्ही, ते लागवडीचा खर्च सुद्धा निघत आहे का, काय म्हणाल?
नाही नाही, लागवडीचा खर्च पण सध्याला निघत नाही आणि आम्हाला दोन हजार तीन हजारामध्ये काय होणार आहे? आम्ही त्याच्यापेक्षा आम्ही पैसे जास्त लावून बसलो. आता काही आम्हाला तेवढी वेळ राहिली नाही आणि तेवढा पैसा आमच्यापाशी काहीच नाही, सोय लागत नाही आमची. खंडवी सरकारनं जरूर जरूर करणं, माफ कर्जमाफी करणं हे जरुरी आहे. कारण का नाही तर आत्महत्याची वेळ आम्हाला आहेच. कारण का याच्याशिवाय पर्याय नाही. आम्ही काय, आम्ही सर्व एकट्टे सर्व मरू घरातले.
अ, जो भाव यांना शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे होता त्रे बावनशे ते त्रेपन्नशे रुपये, तो मिळत नाही आहे. आता सध्या पस्तीसशे ते पंचेचाळीसशे रुपये हा सोयाबीनला खाजगी व्यापाऱ्यांकडून भाव दिला जात आहे. त्यामुळे मायबाप सरकारने लवकरात लवकर कर्जमाफी करून योग्य भाव द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. Deepak Shastri, Pudhari news, Yavatmal.